धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्याबाबतची याचिका फेटाळली. मुंबई हायकोर्टाचं आरक्षण देण्यास नकार. मराठा समाजाला आधीसारखं स्वतंत्र आरक्षण देण्याची सरकारची तयारी. 20 आणि 21 तारखेला विशेष अधिवेशनात मंजूर होण्याची शक्यता. केवळ कुणबी नसलेल्यांना स्वतंत्र आरक्षणाचा प्रस्ताव जरांगेंना अमान्य. दोन्हीकडे आरक्षणाचा पर्याय देण्याची मागणी. सगळी सोयऱ्यांची अट मान्य झाल्याशिवाय आंदोलन थांबणार नाही असा इशारा. स्वतंत्र आरक्षण देणार असाल तर कुणबी प्रमाणपत्र देण्याचं थांबवा, भुजबळांची मागणी. स्वतंत्र आरक्षण कोर्टात टिकणार का, व्यक्त केली शंका. आम्ही वरिष्ठांच्या पोटी जन्माला आलो असतो तर अध्यक्ष झालो असतो. नाव न घेता अजित पवार यांचा पुन्हा शरद पवार यांना टोला. बारामतीतून आमचाच खासदार निवडून येणार असा दावा. सध्याच्या खासदारापेक्षा आता निवडून येणारा खासदार बारामतीमध्ये जास्त काम करणार. अजित पवार यांचा सुप्रिया सुळे यांना टोला, तर मी उभा करणाऱ्या व्यक्तीस निवडून येणार असल्याचा व्यक्त केला विश्वास.